पाहूया. अरे भावा एक नंबर. आणि पाहू शकता मंडळी, आणि मंडळी मोठा khekda आणि अक्षयने शिकार केलेली आहे अशा प्रकारे. तर मंडळी पाहू शकता मोठा khekda आहे. मम्मीने हे पिठात भरलेले खेकडे गेलेत आणि अशा प्रकारे आपला रस्सा रेडी आहे. नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी बरेच दिवस खूप पाऊस पडतोय आणि आज थोडा पाऊस थांबलाय, त्यामुळे आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. तर खेकडे पकडायला फार धमाल येणार आहे. माझ्यासोबत अजून दोघे जण असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. तर मंडळी दुपारचा एक वाजलाय आणि भर पावसात आम्ही चाललोय खेकडे पकडायला. माझ्यासोबत आहे, आपण मागच्या वर्षी व्हिडिओ बघितली असेल, व्हायरल पण झाली होती ती. त्या व्हिडिओ मधला मेन हिरो प्रसाद मयेकर आणि इथे अक्षय भिवंदे. आम्ही तिघेजण चाललो आणि पाहू शकता तुम्ही काय तुफान पाऊस आलेला आहे. पाऊस काय थांबत नाही, थांबला तर जरा बरं होईल. आणि आपण बोलवलंय प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर अक्षय भिवंदे. अक्षय भिवंदे से हाय. अजून म्हणतायत प्रसिद्धी मिळाली नाही, प्रसिद्धी मिळालीवर ते हाय बोलतील. तर मंडळी प्रसादने हे बघा कोंबडीच्या आतडीचं हे बनवलंय, ते आता मी काठीला बांधून घेतो. आणि गेल्या वर्षी आपण इथे खूप मोठा khekda पकडला होता, आठवता काय प्रसाद?
हो, ह्याच भेटलो होतो.
तर मंडळी ओढ्यामध्ये तर आम्हाला खेकडे मिळाले नाही, आता आम्ही व्हाळीमध्ये चाललोय. आणि आता शिवराज पण आलेला आहे आणि पाहू शकता तजुर्बा पाहू शकता शिवराजाचा, केवढा मोठा खापार काढला ना. आणि पकडूची पण टेक्निक बघू शकतास तुम्ही. मोठे बिटे काय पकडलं की नाही, रिक्षात ठेवलं?
हा हा, चाळीस पंचेचाळीस कुर्ल्यांचा अनुभव, चाळीस पंचेचाळीस कुर्ल्यांचा अनुभव आहे.
अरे एक नंबर ते लावली आहे, पाहूया. पाहू शकता इकडचा व्ह्यू तुम्ही. अक्षयने तिकडे लावले, पाहूया तिथे आपल्याला काय भेटतं का. पाहू शकता मंडळी, तुम्हाला दिसतंय का, हळूहळू khekda येतोय. पाहू शकता कसं पकडलंय तिने. आणि हे पाहू शकता, जास्त मोठी नाही आहे, छोटीशीच आहे, पण पहिलीच आहे आम आजच्या दिवसात आम्हाला भेटलेली. पाहू शकता.
तर पहिली शिकार गेली आमच्या झाबळीमध्ये. अक्षयला काय अजून भेटलेलं नाही, बघूया. एवढ्या वर्षाचा तजुर्बा आहे त्याचा, भेटतं का त्याला काय. प्रसादने तर काढली आहे पहिलीच. मंडळी अक्षयने फक्त डेंगा काढलाय आणि कुर्ली खाली पाडली आहे. हा आणि प्रसाद म्हणतोय, बघूया. अरे भावा एक नंबर. आणि लगातार दुसरा khekda. अक्षयची पडलेली आहे पण ती पण येईल पुन्हा. आणि प्रसादने काढलाय दुसरा khekda.
एक मिनिट पण लागला नाही. नाही
एक मिनिटाच्या आत दुसरा khekda, जबरदस्त. दाखव थांब. हम्म, दुसरा khekda आमच्या झाबळीमध्ये.
त्याचं ऐकून येलो तर बरा झाला नाही.
हा तर मंडळी आम्हाला तिकडे काय भेटत नव्हतं तेवढं मेन व्हाळामध्ये, पण व्हाळीमध्ये अक्षयने सांगितलं की व्हाळीमध्ये आपल्याला khekda भेटतील, म्हणजे तजुर्बा काहीतरी कामाला आलेला आहे. तर मंडळी पाहू शकता छोटासा khekda आहे. मंडळी अक्षयला पण तिकडे एक khekda भेटलाय, छोटा आहे,
घेऊन ये.
घेऊन ये इकडे. आणि मंडळी पाहू शकता अक्षय पण घेऊन आलेला आहे पकडून.
पकड पकड, ठेव ठेव.
आणि सोसाट्याचा वारा सुटलाय आणि प्रसाद आता khekda काढतोय, त्याला लागलाय असा म्हणतोय तो, बघूया. अरे वा मस्त अरे, मोठा khekda आहे मंडळी.
वर काढू गेला की सोडता.
अरे टाक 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 टाक.
अरे खंय गेली ती? पुढे ये, जाऊ परत सोडीत. वावलं वावलं वावलं.
आणि पाहू शकता मंडळी, आणि मंडळी मोठा khekda आणि अक्षयने शिकार केलेली आहे अशा प्रकारे.
दोन हातात पकड. हा मरून बिळात ती इली ती. चल अरे तसं घेऊन ये पुढे. आता खाली येतो आम्ही. झाला इथं बाजार संपला आता.
तो khekda पकडून आता आम्ही इथे आलोय आणि हा khekda मी तुम्हाला दाखवतो केवढा आहे. तर मंडळी पाहू शकता मोठा khekda आहे, एवढा पण मोठा नाही पण ठीकठाक साईज आहे.
अरे सरळ टाक, सरळ टाक, सरळ टाक.
आणि आमच्या गेली आहे झाबळीमध्ये. ते होप्स वाढायला लागले आहेत ह्या वाळीमध्ये येऊन. वाळात मोठा काय भेटत नव्हतं, आणि वाळीमध्ये आपल्याला भेटायला लागलेत खेकडे. भेटायला लागले की जरा मजा पण येते. तर पाहूयात, वरती जाऊयात आपण. तर मंडळी पाहू शकता इथे आलोय, एक नंबर. दे पकडते.
ही पण गेली आपल्या जाबळीत. आणि पाऊस पण आलेला आहे जोराचा जोराचा. पाहू शकता वादळ वार वादळ वार सुटलं ग मंडळी.
बारकी अरे
हा ठीक आहे, घे घे, ठीक आहे, चांगली आहे.
घेऊया नाही नाही रे, चांगली हवी. काय पुढे नको होता ना व्हावतात रे म्हणून हे बाकी काय नाही.
पकडू काय काठी? आणि मंडळी अजून एक khekda आलेला आहे.
चांगली आहे बारकी खया.
हम्म मस्त आहे, मला बारकी आई.
ठीक आहे त्यातल्या त्यात नाही आमका बाद झालो तो.
हा ठीकठाक साईज आहे. आणि हा khekda पण गेलाय आपल्या पिशवीमध्ये, जाबळीमध्ये. आणि आम्हाला आता पटापट खेकडे मिळत आहेत मंडळी, दोन दोन चार चार मिनिटाच्या अंतराने, त्यामुळे पकडायला पण मस्त वाटतंय. आणि पाहू शकता अक्षयने पण पुढे काहीतरी पकडलंय, मोठा khekda पकडलाय वाटतं अक्षयने पण, पाहूयात. आणि पाहू शकता अरे अशी दिसता, अक्षयने पण पाहू शकता पकडली आहे. जाबळी प्रसादकडे आहे पण.
घेऊन ये.
आता तू घेऊन जा ना.
अक्षय बोलत होता या वाळीला येऊया, म्हणजे त्याचा तजुर्बा काहीतरी कामाला आलेला आहे. आणि प्रसाद तिकडे काठी लावून आलाय. आणि पाहू शकता झाबळीला त्याचा चाकू पण कसा आहे, कोण प्राणी बिनी प्राण्याने हल्ला केला त्याच्यावर वाघा बिगाने तर त्याने तो इमर्जन्सी ठेवलाय चाकू, पाहू शकता.
होत किती पाणी. अरे कापूसाक ठेवलेला आता येटुळी.
तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. होय काय, व्यवस्थित अशी टाकायला लागते झाबळीमध्ये, नाहीतर फरार होऊ शकते कुर्ली. तू किती वर्षांनी येईल खेकडे पकडू?
चार.
चार वर्षाने आलेला आहे तो खेकडे पकडायला. पण दांडगा अनुभव त्याच्या पाठीशी होता, लहानपणापासून तो खेकडे पकडायचा, त्याच्यामुळे आज पण त्याने त्याचा तजुर्बा कामाला आणलेला आहे. पाणी मंडळी थोडंसं मोठं आहे, त्याच्यामुळे कसं जायला लागतंय पाहू शकता तुम्ही. आम्हाला वाळीत एवढं पाणी आहे, म्हणजे मोठ्या वाळात तर खूपच पाणी असेल आतमध्ये.
पाणी म्हणजे
आणि हवा पण कशी जोराची हवा सुटते. आता इथे मी जरा बंद करतो, नाहीतर माझा मोबाईल जायचा पाण्यामध्ये. आणि मंडळी अशा प्रकारे खेकडे पकडून आमचे झालेले आहेत. आता आम्ही चाललोय घरी. मंडळी आता आपण खेकडे साफ करून घेऊयात मस्तपैकी.
तर मंडळी असे खेकडे पेचून घ्यायचे. पाहू शकता त्याच्यामध्ये ही पिवळी दिसते ती लाख बोलतात त्याला आमच्याकडे. ती पण आता तयार व्हायला लागली आहे खेकड्यांमध्ये. तर पाहू शकता मम्मीने हे पिठात भरलेले खेकडे गेलेत, दिसतातच किती जबरदस्त बघा. आणि बाकीचे खेकडे त्या रस्सा बनवतोय. इथे कांदा टाकलाय मस्तपैकी फोडणीला आणि लसूण, कोरिएंडर, रेड चिल्ली, मसाला मस्त भाजून घेतलाय. हा हा खेकडे टाकले आपले. Add some water,
Mix well.
mix it well. आटाप
एक चमचा
आणि कोकम,
हळद.
Turmeric, salt for taste. आणि मंडळी हे आपण घे जे हे घेतलंय पाणी ते पण आपल्याला त्याच्यात मिक्स करायचं आहे. हे खेकड्याचे जे डेंगे असतात नांग्या, त्यांचा रस्सा वाटून घेतलाय आपण, त्याचं पाणी काढून घेतलंय, ते आपण याच्यात मिक्स करणार आहोत. तर मंडळी हे आपण दहा पंधरा मिनिटं व्यवस्थित शिजू दिलंय आणि आता आपण जे पाणी डेंग्यांचं काढलं होतं ते टाकणार आहोत. ते मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि याला किती एक उकळी काढायची, एक उकळी काढल्यावर रेडी ना. सांग काय ता
होय होय.
फुटूक नको ना रस्सो.
हा, फुटक द्यायचं नाही.
तर मंडळी हे असं फुटायला नाही पाहिजे रस्सा. एक उकळी काढायची आणि मग आपला रस्सा झणझणीत रेडी. मग आणि अशा प्रकारे आपला रस्सा रेडी आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.